आम्ही सरळ सरळ छातीवर वार करतो, पाठीत वार करणारे आम्ही लोक नाहीत. Ambadasdanve on Rana दाम्पत्य. राणांचे धंदे आम्ही सुरू केलेले नाहीत. उद्धव ठाकरे यांना खेळी करण्याची गरज नाही. महाविकास आघाडीचा जो उमेदवार आहे त्याला उद्धव ठाकरेंचा भक्कम पाठिंबा आहे. परवा उद्धव ठाकरे अमरावती इथे प्रचारासाठी जाऊन आलेत. ही दुटप्पी खेळी तुमच्याकडे आहे, आमच्याकडे नाही. सरळ सरळ छातीवर वार करतो, पाठीत वार करणारे आम्ही लोक नाही आहोत. पूर्ण महाराष्ट्रात महाविकास आघाडीची स्थिती चांगली आहे. आम्ही जास्तीत जास्त जागा जिंकणार आहोत. Bureau report, Tej Marathi news.
केलेले एवढंच लक्षात ठेवा. राणांचे धंदे जे सांगितले त्यांनी तेच, तुमचे जे धंदे ते आम्ही सुरू केलेले नाही, एवढंच सांगू.
त्यांना उभं करून मत विभाजन करून नवनीत राणाला पाडण्यासाठी आज उद्धव ठाकरे खेळी करतायत.
उद्धव साहेबाला अशी खेळी करण्याची गरज नाही. उद्धव साहेबाचा पाठिंबा जो महाविकास आघाडीचा उमेदवार आहे त्याच्यामागे भक्कम आहे. परवा उद्धवजी ठाकरे साहेब त्यांच्या प्रचारासाठी कार्यकर्त्याला मार्गदर्शन करण्यासाठी सुद्धा तिथे जाऊन आलेले. असे दुटप्पी खेळ हे तुमच्याकडे, आमच्याकडे नाही. आमचा जो काही सरळ सरळ छातीवर वार करतो आम्ही, पाठीत वार करणारे आम्ही लोक नाही आहे.
दुसऱ्या टप्प्यातले आज 5 वाजता,
हां, बोला बोला.
दुसऱ्या टप्प्यातले आज प्रचार संपणार आहे. काय वाटतं या टप्प्यातील किती विजयी?
नाही नाही, महाविकास आघाडीचं सगळ्याच ठिकाणी चांगली स्थिती आहे ना. पूर्ण महाराष्ट्रात सगळ्या ठिकाणी महाविकास आघाडीची स्थिती चांगली आहे. देशामध्ये इंडिया आघाडीची स्थिती चांगली आहे. आम्ही जास्तीत जास्त जागा जिंकणार.